भारताची ताकद Pakistan नं चांगलीच अनुभवली आहे आणि अमेरिकेनंही ती मान्य केली. या संघर्षात भारतानं Pakistan ला मोठं नुकसान पोहोचवलंय. त्यांच्या एअरबेसलाच भारतानं लक्ष्य केलं. या युद्धात भारताची प्रगती आणि ताकद जगानं अनुभवली. अमेरिकन इंग्रजी वृत्तपत्र न्यूयॉर्क टाइम्सनं या संदर्भात सॅटेलाइट इमेजेसचा आधार घेतलाय. संघर्षादरम्यान पाकिस्तानी लष्करी तळ आणि विमानतळांना लक्ष्य करण्यात भारताला फायदा झाल्याचं न्यूयॉर्क टाइम्सनं म्हटलंय. काय म्हटलेलं आहे न्यूयॉर्क टाइम्समध्ये? अहवाल बघा न्यूयॉर्क टाइम्सचा. पाकिस्तानी लष्करी तळ आणि विमानतळांना लक्ष्य करण्यात भारताला फायदा झालाय. भारताच्या हल्ल्यामुळे पाकिस्तानी लष्कराचं मोठं नुकसान झालंय. दोन अण्वस्त्रधारी देशांमधील हे सर्वात मोठं युद्ध होतं असं न्यूयॉर्क टाइम्स म्हणतंय. तर भारत Pakistan कडून हवाई चाचपणीसाठी ड्रोन आणि क्षेपणास्त्रांचा वापर करण्यात आला. भारताचा अधमपूर हवाई तळ उद्ध्वस्त केल्याचा Pakistan नं दावा केला होता, तो खोटा असल्याचंही यात म्हटलंय.